गोकुळाष्टमी आली आहे. मला वाटलं सहज आपण श्रीकृष्णाचा पाळणा जमला तर लिहूया आणि तो मी लिहिला आहे, तरी श्रोते मायबापाच्या समोर सादर करत आहे. ऐका श्रीकृष्णाचा पाळणा. वसुदेव देवकीचा विवाह झाला, लाडका बंधू मुराळी झाला. वसुदेव देवकीचा विवाह झाला, लाडका बंधू मुराळी झाला. बहिणीला सासरी सोडाया निघाला, जो बाळा जो रे जो. बहिणीला सासरी सोडाया निघाला, जो बाळा जो रे जो. कडकड कडकड आवाज झाला, आकाशवाणीने संदेश दिला. कडकड कडकड आवाज झाला, आकाशवाणीने संदेश दिला. आठवा पुत्र मारील तुला, जो बाळा जो रे जो. आठवा पुत्र मारील तुला, जो बाळा जो रे जो. क्रोधित तेव्हा कंस हो झाला, कारागृहात टाकले वसुदेव देवकीला. क्रोधित तेव्हा कंस हो झाला, कारागृहात टाकले वसुदेव देवकीला. भाऊ असा बहिणीचा वैरी हो झाला, जो बाळा जो रे जो. भाऊ असा बहिणीचा वैरी हो झाला, जो बाळा जो रे जो. काही काळाने पहिला पुत्र झाला, कळ लाविली मुनीनी कंसाला. काही काळाने पहिला पुत्र झाला, कळ लाविली मुनीनी कंसाला. बोलले नको सोडूया बाळाला, जो बाळा जो रे जो. बोलले नको सोडूया बाळाला, जो बाळा जो रे जो. देवकी विनवी आपल्या भावाला, नको मारू माझ्या तू या बाळाला. देवकी विनवी आपल्या भावाला, नको मारू माझ्या तू या बाळाला. आठवा पुत्र देईन मी तुला, जो बाळा जो रे जो. आठवा पुत्र देईन मी तुला, जो बाळा जो रे जो.
दुष्ट कंसाला याचे व चढला, एका पाठी एक मारी बाळाला. दुष्ट कंसाला याचे व चढला, एका पाठी एक मारी बाळाला. आठव्या वेळी कृष्ण जन्मला, जो बाळा जो रे जो. आठव्या वेळी कृष्ण जन्मला, जो बाळा जो रे जो. साखळदंडातून पिता मुक्त केला, यमुनेच्या पाण्याने रस्ताही दिला. साखळदंडातून पिता मुक्त केला, यमुनेच्या पाण्याने रस्ताही दिला. नंदाच्या कन्येला घेऊन आला, जो बाळा जो रे जो. नंदाच्या कन्येला घेऊन आला, जो बाळा जो रे जो. बाळ रडता कळले कंसाला, शिळेवर आपटाया गेला कन्येला. बाळ रडता कळले कंसाला, शिळेवर आपटाया गेला कन्येला. माया बोलली वैरी तुझा गोकुळी गेला, जो बाळा जो रे जो. माया बोलली तुझा वैरी गोकुळी गेला, जो बाळा जो रे जो. आसुर धाडिले माराया बाळा, बाळाने घेतली साऱ्यांची शाळा. आसुर धाडिले माराया बाळा, बाळाने घेतली साऱ्यांची शाळा. ऐकून कंस भयभीत झाला, जो बाळा जो रे जो. ऐकूनी कंस भयभीत झाला, जो बाळा जो रे जो. बारा वर्षाचा बाळ तो झाला, अक्रूरा संगे मथुरेत आला. बारा वर्षाचा बाळ तो झाला, अक्रूरा संगे मथुरेत आला. क्रूर कंस धाडिला येम सदनाला, जो बाळा जो रे जो. क्रूर कंस धाडिला येम सदनाला, जो बाळा जो रे जो. कितीतरी आशा कृष्णाच्या लीला, दुष्टापासून वेळोवेळी मानव तारीला. कितीतरी आशा कृष्णाच्या लीला, दुष्टापासून वेळोवेळी मानव तारीला. मथुरेत साऱ्या आनंद झाला, जो बाळा जो रे जो. मथुरेत साऱ्या आनंद झाला, जो बाळा जो रे जो.
आता तुम्ही पण गोकुळाष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाचा पाळणा साजरा करसाल त्यावेळेस हा पाळणा गाऊन श्रीकृष्णाला हलवावे. आवडल्यास माझा पाळणा आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय श्रीकृष्ण, गोपालकृष्ण.